लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सुगीचे दिवस आले तसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शरद पवारांच्या पक्षात जाण्यासाठी सध्या रांगा लागल्याचं दिसून येत आहे. पवारांच्या पुण्यातील कार्यालयात विधानसभा इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळते आणि याच भाऊगर्दीत अजित पवार गटातील काही नेत्यांचा देखील समावेश आहे. अशातच पुण्यात अजित पवार गटाचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्याला दादांच्या जवळच्या दोन आमदारांनी दांडी मारली आहे आणि यावरूनच आता उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय झालं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुण्यात मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला शहरातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मात्र निरोप देऊनही आमदार Sunil Tingre आणि Chetan Tupe अनुपस्थितीत राहिले. विधानसभेसाठी महत्त्वाची असलेल्या या बैठकीला या दोघांनी दांडी मारल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि आता या दोघांच्या अनुपस्थितीचा वेगवेगळा अर्थ काढला जातोय. अजित पवारांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर Sunil Tingre सुरुवातीपासून त्यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत. विद्यमान आमदार असल्यामुळे वडगाव शेरीतून त्यांना तिकीटही मिळण्याची शक्यता आहे. मात्र टिंगरेंसमोर बापू पठारे यांचं मोठं आव्हान असणार आहे. याशिवाय मित्रपक्षातूनच Sunil Tingre यांना विरोध होताना दिसतोय. तर 2 दिवसांपूर्वी शरद पवारांनी पोर्शे प्रकरणावरून सुनील टिंगरेंवर चांगलाच निशाणा साधला होता. त्यामुळे सर्व पार्श्वभूमीवर Sunil Tingre नेमकी काय भूमिका घेणार याविषयी अनेकांच्या मनात संभ्रम आहे. मात्र असं असलं तरीही टिंगरे यांनी मी अजितदादा सोबतच म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा सेंट्रल पार्क हॉटेलमध्ये मेळावा आयोजित करण्यात आला होता, परंतु माझ्या तब्येतीच्या कारणास्तव मी कालच्या मेळाव्यास उपस्थित राहू शकलो नाही. तरी याच्यात काही गैरसमज करून घेऊ नये. मी अजितदादाबरोबर आहे आणि अजितदादाबरोबरच राहणार आहे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही.
दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर आमदार चेतन तुपे यांची भूमिका संभ्रमात राहिली आहे. सुरुवातीला शरद पवारांच्या स्टेजवर दिसलेले तुपे लोकसभा निवडणुकीदरम्यान अजित पवारांसोबत फिरताना दिसले. मात्र निकालानंतर पुन्हा Chetan Tupe तळ्यात मळ्यात असल्याचं बोललं जात आहे. इतकंच नाही तर शरद पवारांसोबत जाण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे तर त्यांनी मेळाव्याला दांडी मारली नाही ना असा प्रश्नही विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही आमदारांचा पक्ष कोणता असेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat.com.